नमस्कार, नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे 5:30 वाजले आहेत. चला तर मुलांना मेथीची भाजी खाऊन खूप खूप कंटाळा आला आहे. ते बोललेत मला मेथीची भाजी खायची नाही, त्यांना खायचे आहेत पराठे. त्यामुळं मी आज मेथीच्या भाजीचे पराठे बनवणार आहे. सुरुवात करूया. हे बघा, मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे मी. आता याला चिरून घ्यायची आहे. चला आपण भाजी चिरून घ्यायची आहे बारीक. चिरून घेतली आहे. आता आपण गव्हाचं पीठ, हे बघा, आपण मिरच्या मी जास्त घेते कारण मेथी 2 पेंडे आहेत त्याच्यामुळे. लसूण आणि थोडेसे जिरे, जिरे भरपूर घ्यायचे म्हणजे चांगली टेस्ट येते. आता आपण याच्यामध्ये आपली मेथी घालून घ्यायची आहे. आपलं वाटलेला मसाला, आलं लसणाची पेस्ट, याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता पाणी नाही घालायचं आहे कारण मेथीला पाणी सुटतं.
मला पाण्याची गरज पडते थोडं, त्याच्यामुळे. हे बघा, आपलं पीठ मळून झालं आहे. आता चला तर आपण आजचे पराठे बनवून घेऊया. चला तर आता आपण आपले पराठे लाटून घ्यायचे.